ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एकोणीसशे बावन्नला त्याच जागी एक सोसायटी स्थापन झाली.
हो जाधव साहेब, हा इतिहास.
सर्वोदय समाज मागासवर्गीय घरनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणूक निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार सा राम सातपुते यांना पहिल्यांदा जाहीर सा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे. सोसायटीच्या मार्फत व काल जे मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ तीस हजार महिला होत्या, तीस हजार जनसमूह समूह होतं. त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते. आम्ही जे काय प पंचावन्न हजाराचं आमचं एक घरनिर्माण हे करण्याचं हे मानस आहे, तिथं पंचावन्न पंचावन्न हजार लोकांना घरं मिळाले पाहिजे असं एक आमचं विजन आहे. त्यापैकी तीस ते पस्तीस हजार लोक काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते. तर त्याच्या त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असाल, आम्ही कोणीही पै प्रथमतः कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलं नाही पाठिंबा. काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह, सभासदांचा उत्साह बघून आम्हा आम्ही सर्व जण एकमताने, संचालक मताने, एकमताने आम्ही त्यांना राम सातपुतेंना जाहीर पाठिंबा आज करत आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे. आजपर्यंत तरी न्याय गोरगरिबाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला, बंद कमऱ्यामध्ये तर विषयच नाही. नरेंद्र मोदीवर माझं प्रेम आहे, माझं म्हणण्यापेक्षा भटक्या विमुक्तांचं प्रेम आहे. याचं कारण असं आहे की आडम मास्तर सारख्यांचं घरं तरी गोरगरिबाचे घरं त्यांनी बांधलेले आहे. त्याचा प्रभाव आमच्या भटक्या विमुक्तांच्या डोक्यात बसलेला आहे की बाबा भटक्या विमुक्त म्हणजे काय, आम्हाला घरं मिळालं पाहिजे. भटक्या विमुक्तांचे एकच लक्ष आहे.
पण काँग्रेसनी तुम्हाला
हे सांगतो, ब्रिटिश काळच बरा होता आम्हाला.
congress नको.
नो, स्पष्ट सांगतो, जबाबदारी ब्रिटिश काळ ऐकून तर घ्या.
बर को
ब्रिटिश काळ कसा बरा होता, त्या काळामध्ये त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस त्यावेळेस तर विजन त्यांनी तयार केले.
सुविधा दिल्या.
त्यांनी जाताना उतारा क्रिमिनल ट्राईब म्हणून नोंद करून दिली. आणि आज दीडशे एकर जमीन आमची ह्याच्यामध्ये, दीडशे ते एकशे ऐंशी एकर जमीन आहे सेटलमेंट एरियामध्ये. त्यांचं उतार्यात सहित तयार केले congress पक्षाने.
दीडशे वर्षापासून तो लोक राहतात.
मग ही खतखत व्यक्त केली.
शंभर वेळा नाही मागितलं, शंभर वेळा गेलो आम्ही. आमच्या मी तर सोडा, माझं वय आता बावन्न त्रेपन्न आहे. माझे आजोबा, माझे वडील मरून गेले, समाजातले मोठे लोक मरून गेले जागा जागा म्हणून. प्रत्येक समाजाने ते आम्ही त्या ग्राउंडवर गेलो की या जागेत आपल्याला प्रणितीताईंची सभा घ्यायची. त्यावेळेस माझ्यावर हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर आम्ही मी त्या आठ दहा दिवस आपला ॲडमिट होतो. ॲडमिट झाल्यानंतर मला मार बसला. मला वाटलं की बाबा आता हे इलेक्शन पिरियड आहे, मी पण बाउन्सर घेतलं. माझा वैयक्तिक प्रश्न आहे, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे असं म्हणून मी बाउन्सर घेतलं.
चेहरा समोर आलाय, भारत जाधवच येतात, बाकीचे नेते कुठे आहेत समाजाचे प्रतिष्ठित?
बघा, ही सोसायटी आहे, समाजाच्या ज्याला पटते त्यांनी, ज्याला पटत नाही.
शुभेच्छा आमच्या.